नमस्कार सर्वांना, उत्तुंग भरारी या चॅनलवरती सर्वांचं आणखीन एका नवीन माहितीसह स्वागत आहे. कायम तुम्हा सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून खूप उपयोगी माहिती आणि महत्त्वाच्या माहिती देण्याचा माझा मुख्य उद्देश असतो. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी या चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या व्हिडिओला आणि घंटीचा जो बेल आयकॉन असतो, जो बटन असतो त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. म्हणजे कुठल्याही संदर्भातले नवीन माहिती संदर्भातले नवीन ज्या जाहिराती संदर्भातले व्हिडिओ मी चॅनलच्या माध्यमातून टाकला की ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सहज त्याची नोटिफिकेशन तुम्हाला उपलब्ध होईल. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे माहिती. तर सर्वांनी प्ले स्टोअर ॲपमध्ये पोषण ट्रॅकर हा ॲपला नवीन अपडेट आलेला आहे 24.3चा. तो ॲप अपडेट करून घ्यायचा आहे. अपडेट करून घेतल्यानंतर 3 बदल झालेले आहेत. ते पाहूया काय बदल आहेत ते. ते पाहू शकता तुम्ही, मी अपडेट केलेला आहे. तसेच तुम्ही अपडेट करून घ्या प्ले स्टोअर ॲप हा प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घ्या, त्यातले बदल तुम्हाला समजतील. तर पहिला बदल आहे या 24.3मध्ये पहिला जो बदल आहे eKYC, जे eKYC URL सापडली नाही ही समस्या सोडवलेली आहे. तुम्ही परत इथं पाहू शकता 1 नंबरला eKYCचे जे इश्यू आहे तो आता सापडलेली आहे. आणि जो 2 नंबरचा आहे प्रोफाईल, जे 3 ते 6 वर्षाच्या बालकांचं FRS करताना मुलांचे नाते निवडण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता 3 ते 6 वर्षांचंही इथे KYC करता येईल. परत 3 नंबरचा जो अपडेट आहे, सॉरी 3 नंबरचा जो बदल आहे, इतर किरकोळ आणि ॲप स्थिरता सुधारणा. जर इतर ज्या अडचणी येत होते, ॲप गोल ते ॲप ओपन केल्यानंतर सर्कलमध्ये फिरत होता, ते सर्व समस्या आता सोडवण्यात आलेली आहे. जसे की गेल्या महिन्यापासून प्रत्येक ताईंनी जे FRS प्रमाणे आणि KYC चं आहे ते सर्व लाभार्थ्यांचं, जसे की गरोदर माता, स्तनदा माता, परत 6 महिने ते 3 वर्षांचे लाभार्थी, परत किशोरी, ह्या सर्वांचं KYC केला असेल. परत आता नवीन ह्या अपडेटमध्ये शक्यतो हा बदल करावा लागलेला आहे. तर तुम्ही इथं आपण प्रोफाईलमध्ये जाऊन पाहूया. तर हे नवीन बदल 24.3च्या नवीन बदलामध्ये 3 वर्ष ते 6 वर्षाच्या बालकांच्या KYCमध्ये नवीन अपडेट म्हणजे प्रोफाईल पालकमध्ये निवडू शकतात असं आलेलं आहे. त्या संदर्भात आपण एका लाभार्थीला क्लिक करून पाहूया काय बदल आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता वर या ठिकाणी.
इथे पाहू शकता 3 वर्ष ते 6 वर्ष बालकांच्या यादीमध्ये आलेले आहोत आपण. तर इथे पाहू शकता एका लाभार्थ्याला मी ते क्लिक करून दाखवते तुम्हाला. तर 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थ्यांचे KYC केलेलं नाही आणखीन, आणि तो करण्यासंदर्भात काय माहिती आहे पाहूया. पुढे चला जाऊया इथे. परत इथे प्रक्रिया केली गेलीला क्लिक करू. परत इथे पाहू शकता तुम्ही, तर 3 ऑप्शन आलेले आहेत इथं, आई, वडील व संरक्षण म्हणजे पालक. तिन्हीपैकी कुणाचंही इथे एखाद्या ऑप्शनला क्लिक करून त्या संदर्भात eKYC प्रक्रिया पूर्ण करून FRS प्रक्रिया पूर्ण करायचा आहे. तर हे बदल झालेला आहे यात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहिलेली आहोत. तर 24.3च्या ज्या या बदलामध्ये 2 नंबरचा जो बदल आहे ते 3 ते 6 वर्ष मुलांचे प्रोफाईलद्वारे FRS करताना मुलांचे नाते निवडण्याची सुविधा प्राप्त झालेली आहे आणि काही किरकोळ बदल झालेले आहेत. या सर्व बदल तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये प्ले स्टोअर ॲप, तुमचं पोषण ट्रॅकर ॲप हा प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्या आणि सर्व बदल तुम्हाला दिसतील. तर व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशा संदर्भातले महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी चॅनलवरती अपडेट करायला मला उत्साह येईल. तर व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका, नक्की व्हिडिओला लाईक करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. आणखीन बऱ्याच ताईंना माहीत नसेल अपडेट आलेला, नवीन अपडेट 24.3चा अपडेट आलेला माहीत नसेल कदाचित, तर हा व्हिडिओ शेअर करा सर्व ताईंना. आणि सर्वांना आणखीन एक वेळा विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा. आशा आहे की नक्की लाईक्स वाढतील. तर सर्व ताईंचे धन्यवाद.